श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्यासाठी एक आनंदाची गोड बातमी घेऊन येणार आहेत. या संदेशाकडे दुर्लक्ष न करता मन लावून हा संदेश ऐका. तुम्हाला एक सुंदर अनुभव येईल आणि तुमच्या घरात आनंदाची बातमी येईल. स्वामी भक्तांनो, संदेश ऐकल्याने आपल्या जीवनात सकारात्मक बदल होतात. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य सोपं नसतं. चांगलं आयुष्य जगताना देखील आपण आपल्या वाट्याला खूप वेळा अपयश येतं. अधूनमधून जर चूक झाली असेल तर ती चूक का झाली त्यामागील कारण समजून घ्या आणि परत ती चूक होणार नाही याची काळजी घ्या. आपलं जीवन हे भाड्याने घेतलेल्या घरासारखं आहे, शेवटी परत करावंच लागतं. त्यामुळे आनंदी राहा आणि स्वामींची सेवा करा. कुणाला काही देण्यासाठी माणसाची ऐपत महत्त्वाची नसते, तर मनानं मोठं असणं महत्त्वाचं असतं. आपल्यापाशी काय आहे आणि किती आहे याने काहीही फरक पडत नाही, फक्त आपली विचार करण्याची पद्धत व नियत शुद्ध असायला हवी. स्वामी म्हणतात, तुम्हाला आलेलं अपयश म्हणजे ईश्वराचा संदेश आहे की अजून काही गोष्टी शिकायच्या आहेत. स्वामी म्हणतात, दररोज स्वतःला अधिक चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. इतरांशी तुलना करू नका. जीवनात इतके व्यस्त राहा की पश्चाताप, भीती, दुःख आणि द्वेष यासाठी वेळच मिळाला नाही पाहिजे. कारण जीवनात रिकामा माणूसच सर्वात जास्त दुःखी असतो. स्वामी म्हणतात, बाळा, भिवू नकोस. संकट येतील पण ती संपण्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. सकारात्मक विचार, प्रेम आणि मनापासून केलेली स्वामींची सेवा ही जीवनातले सर्वात मोठे धन आहे. आयुष्यात कधीकधी अशी वेळ येते की ज्या वेळेस आपल्याकडे सहन करण्याशिवाय कोणताच पर्याय नसतो. स्वामी नामावर ज्यांचा विश्वास नाही तो वनवन भटकत राहील, त्यात कसले सुख नाही, नित्य चिंतामग्न राहील. म्हणून सतत स्वामींचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.